सोने हे कॅरेटमध्ये मोजले जाते, जसे की बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट आणि अठरा कॅरेट. तर चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया की यातील नेमका काय फरक आहे आणि सोन्याची शुद्धता आपण कशी ओळखायची. चोवीस कॅरेट सोने हे शंभर टक्के सोने असते आणि त्यात कुठलाही धातू मिसळलेला नसतो. त्याची उत्कृष्ट शुद्धता, चमकदार आणि पिवळ्या रंगामुळे चोवीस कॅरेट सोने अठरा किंवा बावीस कॅरेट पेक्षा महाग असतं. चोवीस कॅरेट सोने हे मऊ आणि लवचिक स्वरूपामध्ये असते. तसेच सोन्याचा उपयोग नाणे, बार, इलेक्ट्रिक उपकरणे आणि वैद्यकीय उपकरणे बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होतो. बावीस कॅरेट सोन्यामध्ये ब्याण्णव टक्के सोने आणि आठ टक्क्यामध्ये चांदी, कॉपर, निकेल व इतर धातू असल्याने यापासून बनवले जाणारे दागिने टिकाऊ व मजबूत असतात. दैनंदिन वापरासाठी मजबूत आणि टिकाऊ दागिने घालावे लागतात, त्यासाठी बावीस कॅरेट सोने हे आदर्श मानले जाते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के सोने आणि पंचवीस टक्के इतर धातूने बनलेले असते. अठरा कॅरेट सोने हे सहसा हिऱ्याचे दागिने बनवण्यासाठी वापरले जाते. सोन्याची शुद्धता ही कॅरेटमध्ये मोजली जाते, कारण सोन्याचे कॅरेट कमी झाल्यानंतर दागिन्यांमध्ये सोन्याची किंमत देखील कमी होते.